नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. तर आता बातमी आहे, सार्वजनिक सण उत्सव शांततेत साजरे करा असे आवाहन जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी केले आहे. पाहूया सविस्तर.
गणेश उत्सव, ईद ए मिलाद व दहीहंडी हे सण येत्या काळात एकत्रित येत आहेत. जिल्ह्यात हे सण साजरे करताना सर्व धर्मीयांनी एकमेकात परस्पर शांतता ठेवून साजरे करावेत. पर्यावरण संरक्षणासाठी नागरिकांनी पर्यावरणपूरक गणेश उत्सव साजरा करण्यावर भर द्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात नियोजन भवन येथे शांतता समितीची बैठक नुकतीच संपन्न झाली, त्यावेळी ते बोलत होते. बैठकीस जिल्हा पोलीस अधीक्षक अबिनाश कुमार, मनपा आयुक्त डॉक्टर महेशकुमार डोईफोडे, निवासी उपजिल्हाधिकारी किरण आंबेकर, भोकरच्या अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील तसेच विविध विभागाचे अधिकारी कर्मचारी यासह शांतता समितीचे सदस्य व इतर सदस्यांची उपस्थिती होती. डीजेच्या आवाजामुळे उत्सव काळात ध्वनी प्रदूषण मोठे होते. नागरिकांनी डीजे न लावता सण उत्सव साजरा करण्यावर भर द्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी केले. गणेश उत्सव साजरा करताना पर्यावरणपूरक गणेशोत्सव करण्यावर भर द्यावा. नदीच्या वाहत्या प्रवाहात श्री गणेश मूर्तीचे विसर्जन न करता कृत्रिम तलावात करून नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करावे. सण उत्सवाच्या काळात नागरिक मंडळाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी प्रशासनाकडून व्हॉट्सअप ग्रुप तयार करण्यात येणार आहे. यात नागरिकांनी त्यांच्या अडीअडचणी थोडक्यात मांडाव्यात अशा सूचना त्यांनी या बैठकीदरम्यान दिल्या.
ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात तीन महत्त्वाचे सण येऊ घातलेले आहेत. त्यामध्ये गणेशोत्सव, दहीहंडी आणि ईद ए मिलाद. तर या अनुषंगाने शांतता समितीची बैठक आम्ही बोलवली होती. त्यामध्ये जिल्ह्यातले प्रमुख अधिकारी म्हणजे एस पी साहेब, कमिशनर साहेब, सर्व एच ओ डीज आणि शांतता समितीचे सर्व सदस्य, राजकीय प्रतिनिधी, धर्मगुरू आणि पत्रकार मित्र या सगळ्यांना आम्ही आज आमंत्रित केलं होतं. आणि या सगळ्या तयारीच्या अनुषंगाने त्यांच्या काय सूचना आहेत त्या सगळ्या सूचना आम्ही मागवल्या. त्यामध्ये प्रामुख्याने त्यांच्या ज्या काही सूचना होत्या त्या मिस जो विसर्जनाचा मार्ग आहे त्याची डागडुजी असेल, पॅचवर्क असेल, वीज महा महामंडळाच्या समस्या असतील त्या त्या काही समस्या त्यांनी मांडल्या. त्यानंतर बऱ्याचदा हा जो डी जे संदर्भातल्या त्यांच्या काही सूचना होत्या, अशा अनेक सूचना आम्ही घेतल्या आणि त्याची नोंद घेतली. त्याचसोबत आमच्या ज्या काय अपेक्षा आहेत त्यांच्याकडून की आपल्याला पर्यावरणपूरक गणपती साजरा करायचा आहे, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा जो काय ताणतणाव आहे तर इथं सुदैवाने नांदेड हे शांतताप्रिय शहर आहे आणि अलीकडच्या काही काळामध्ये चांगल्या पद्धतीने सण साजरे केलेले आहेत. तर सगळ्यांनी याच पद्धतीने एक शब्द दिला की आम्ही एक जो प्रेम आहे, सद्भाव आहे तो सगळ्या विविध समुदायामध्ये ठेवू आणि चांगला आम्ही साजरा करू, हा सगळ्यांनी आम्हाला एक आश्वासन दिलं आणि अत्यंत खेळीमेळीत ही सगळी मीटिंग पार पडलेली आहे. हे जे आपल्याला विसर्जनाचं काम करायचं आहे यावेळेस आम्ही जास्त तयारी केलेली आहे. वेगवेगळे पिकअप पॉईंट्स आम्ही देणार आहोत आणि त्याचसोबत जे कृत्रिम आपण पाणवठे तयार करतो त्यामध्येही संख्येत वाढ यावेळेस महापालिकेने करण्याचं आम्हाला एक तयारी केलेली आहे. रस्त्यांचा प्रश्न आहे, पीडब्ल्यूडीला बरेचसे कामं सध्या मंजूर झालेले आहेत आणि त्यांचं ट्वेंटी फोर बाय सेवन काम करण्याचं नियोजन आहे. तर जे बरेचसे जुने जे खड्डे आहेत किंवा रस्त्यामध्ये प्रॉब्लेम झालेत ते मला विश्वास आहे की बरेचसे आपण कव्हर करू आणि त्या दृष्टीने जे काय मॅपिंग आहे, कुठल्या रोडनी मिरवणूक न्यायची आहे त्याचं मॅपिंग करायचं आहे, त्याला कसं चांगल्या पद्धतीने ठेवायचं याचं आम्ही सगळे मिळून त्याचं व्यवस्थित नियोजन करू. आता सणावारामध्ये जे छोटे इश्यूज आहेत की सॅगिंग झाले, वायर लोंबलेली वायर आहे तर तिथं त्यामुळे ते इश्यूज येतात. ट्रिमिंग करायची झाडांची, ते झाडं वायरीवर पडतायत. त्यानंतर हे जे लाईनमन्स आहेत तर लाईनमनचं जे काय पथक नेमणं आहे किंवा त्यांचं जे कंट्रोल रूम आहे ते ट्वेंटी फोर बाय सेवन चालू ठेवणं किंवा कुठे काय प्रॉब्लेम झाला तर त्याला इमिडिएट रिस्पॉन्स देणं, हे जे गोष्टी आहेत तर यासाठी एम एस सी बीला सूचना दिलेल्या आहेत आणि आम्ही तो प्रयत्न करू की व्यवस्थित सुरळीत सगळं सिस्टीम राहील.
तर उत्सव काळात येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी नागरिकांनी पोलीस प्रशासनास सहकार्य करावे. पोलीस प्रशासन नेहमी दक्ष असून नागरिकांनी योग्य माहिती द्यावी. उत्सव काळात येणाऱ्या अडचणी व्हॉट्सॲप ग्रुपच्या माध्यमातून तात्काळ सोडवण्यावर भर दिला जाईल. कोणत्याही नागरिकांनी कायदा हातात घेऊ नये. उत्सव काळात गुन्हेगारीला आळा बसवण्यासाठी प्रशासनाच्या वतीने प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येत आहे. यासाठी चांगले नियोजन केले असून नागरिकांना कोणतीही अडचण होणार नाही याची काळजी प्रशासनाकडून घेण्यात येत असल्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक अबिनाश कुमार यांनी सांगितले.
दोन वेगवेगळ्या लेवलवर जे आम्ही प्रिपरेशन आहे ते करत आहोत. एक तो की सर्व माहिती गोळा करून मंडल वाईज, पोलीस स्टेशन वाईज किती आम्हाला बंदोबस्त द्यायला लागेल ते आत्तापासून आम्ही प्लॅनिंग करून नियोजन करत आहोत. जर संख्या सांगू तो मी जवळपास आमचे पाच आर सी पी प्लाटून आहे ते राहणार, एक एस आर पी एफची कंपनी राहणार, जवळपास पंधरा सौ असा आमचे होमगार्डचे जवान राहणार आणि आमची पोलीस स्टेशनची जे स्ट्रेंथ आहे दोन अडीच हजारचे जे स्टाफ आणि ऑफिसर्स कंबाईंड स्ट्रेंथ आहे हा पण राहणार. आणि त्या दिवशी काही आमचे जे ट्रेनिंग अकॅडमीचे ऑफिसर्स आणि स्टाफ असतो ते पण येणार. तो एक मोठी संख्या राहणार. पण त्या दिवशी कितीही संख्या आपण ठेवू, पण जोपर्यंत मंडल सोबत चांगली समन्वय, आमचे सर्व समाजसोबत चांगली समन्वय होत नाही तोपर्यंत हा शांततापूर्वक राहणार नाही. त्याचसाठी हा एक पीस कमिटी मीटिंग आज आम्ही ठेवला होता. आवाहन करणार की तुम्ही पोलीस सोबत, पूर्ण प्रशासन सोबत समन्वय ठेवून चांगल्या प्रकारे साजरा करा. आम्ही सर्व सण उत्सवमध्ये ऑन the road राहणार, आमचे सिनियर ऑफिसपासून ऑफिसरपासून कॉन्स्टेबलपर्यंत, होमगार्डपर्यंत. पण तुमच्याकडून सुद्धा आम्हाला अपेक्षा आहे की प्रशासन जे वेल इंटेन्शनमध्ये, गुड फेथमध्ये सांगत आहे ते फॉलो केला पाहिजे आणि तुमची जे काही फीडबॅक आहे आम्ही पण फॉलो करणार आणि आम्ही चांगल्या प्रकारे समन्वय ठेवून एक आदर्श नांदेडमध्ये स्थापित करणार की कसा सर्व सण उत्सव एक सोबत राहून सुद्धा आम्ही चांगल्या प्रकारे साजरा करणार.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.